बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. होळीनिमित्त बाळूमामाच्या आरतीला सुरुवात. बाळूमामांची पूर्ण आरती पहा. बाळूमामांचा दरबार पहा. बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणची पूर्ण आरती पाहायची आहे. मंगल मूर्ती मोरया, गणपती मोरया. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. सुख करता दुःख हरता वर्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडशेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कांबरणापुरती. जय देव जय भरा रुंजुन तीन पुरे चरणी गादरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कांबरणापुरती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कांबरणापुरती. जय देव जय देव. युगे अठ्ठावीस विटवरी उभा, वामांगी रखमाई दिस दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्मालेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जिवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा कर ठेवून कटी, पितांबर कस्तुर लाटी, देव सुवर ते ते भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जिवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद अनुक्षेत्रपाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सगळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जिवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या गुरुवंडा येते, चंद्रभागेमध्ये सोडून या देते, दिंड्या पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा घेते. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जिवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती व संत येते, चंद्रभागेमध्ये स्नान जे करते, दर्शन हेळा मात्रता होय मुक्ती. केशवाचे नामदेव माधवाचे नामदेव भावे उमाळते. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जिवलगा. जय देव जय देव.
त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नीती नीती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनी जन योगी समाधी नै ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळू हरली भवचिंता. जय देव जय देव. सबाय भंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैसी कळे नाही मात, पराई प्रतली तेथ कैसा हित, जन्म मरणाचा पुरला अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता व स्वामी अवधूता, आरती ओवाळू हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊनी या उभा साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद जन्म मरणाचा पेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता व स्वामी अवधूता, आरती ओवाळू हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हारपले मन झाले उन्मन, मितुपणाचे झाले बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता व स्वामी अवधूता, आरती ओवाळू हरली भवचिंता. जय देव जय देव. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी भाळा, तेथून या जल निर्मळ वाहे जो झोळा. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेहाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलहल जे उठले, ते तो आसुरपणे प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणी वरद सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रकुल टिळक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ केवल धामा. जय देव जय देव. धनगर कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत कुळगावाला, बालपणी त्यांनी चमत्कार केला, बस्तीचे दर्शन भोजन थाळीला. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कवल धामा. जय देव जय देव. मेंढ्या राखीती उन्हातानात, मुक्या प्राण्यावर अपार प्रीत, नीतीने वागावे कमी नाही होत, उन्मत्ताला मामा शासन करीत.
जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. कोसावी रूपात देवदूत आले, मामांचे त्यांनी सत्व पाहिले. अवघड विहिरीचे पाणी पाजिता, प्रसन्न होऊनी आशीर्वाद देता. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. तीन दुबळ्याला मामा रक्षिती, निपुत्रिकेला मामा संतान देती, कन्या रोग्याला औषध होती. भंडाऱ्याचा महिमा आदमापूरचा महिमा वर्णावा घेते. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कैवल्य धा. जय देव जय देव. पृथ्वी तलावर मामांची सत्ता, देते वचन आपुल्या भक्ता. आदमापूर क्षेत्री समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंकन अनंत पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. तुम्हेव माता पिता तुमेव, तुमेव बंधू सखा तुमेव, तुमेव विद्या द्रविण तुमेव, तुमेव सर्वं मम देव देवं. कायन वाचा मत्सेन्द्रियैर्वा भूत्यात्मरावा प्रिय सभावा करोमि यगलं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. अस्तं केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमामा हरे देव मामा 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 हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक गौरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री अलसीनाथ महाराज की जय.
बोल बजरंग बली की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावानं चांगभले, बनका शिलिंगाच्या नावानं चांगभले, आई मायक्का देवीच्या नावानं चांगभले, महालिंगरायाच्या नावानं चांगभले. बोला बोला बाळूमामाच्या शिळ्या मेंढ्याच्या नावाने चांगभले. बोला बोला बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावाने चांगभले. बोला बोला मुळे महाराजांच्या नावानं चांगभले, हलसीनाथाच्या नावानं चांगभले, ज्योतिबाच्या नावानं चांगभले, काळूबाईच्या नावानं चांगभले, भैरवनाथाच्या नावानं चांगभले, तुर्बानाथाच्या नावानं चांगभले, बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावाने चांगभले, बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावाने चांगभले, बाळूमामाच्या सर्व मेंढ्यांच्या नावाने चांगभले, मोत्या कुत्र्याच्या नावाने चांगभले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगभले. जय बाळूमामा.